प्रतिबिंब जनमानसांचे.
Vadavgaon Gupta परिसरात प्रशासनाचा Bulldozer, 35 घरांचे पत्र्याचे शेड जमीनउद्ध्वस्त. Vadavgaon Gupta परिसरातील शासकीय जमिनीवर उभारलेल्या पत्र्याच्या शेडची 30 ते 35 घरे महसूल प्रशासनाने जेसीबीच्या सहाय्याने जमीनउद्ध्वस्त केली. या कारवाई दरम्यान मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. ही कारवाई प्रांताधिकारी सुनील पाटील यांच्या नेतृत्वाखाली पार पडली. शुक्रवारी सकाळीच महसूल प्रशासनाने पोलीस बंदोबस्तात अतिक्रमण हटवण्याची मोहीम हाती घेतली. यावेळी पोलीस उपअधीक्षक संपतराव भोसले, MIDC police व अतिरिक्त पोलीस दल तैनात होते. रहिवाशांनी या कारवाईला विरोध दर्शवला होता. त्यांनी प्रशासनासमोर 300 एकर जागा बॅकवर्ड क्लास सोसायटीला 1964 मध्ये दिल्याचा दावा केला. तसेच आम्ही अनेक वर्षांपासून येथे राहत असल्याचे त्यांनी सांगितले. मात्र सदर गटातील 900 एकर जागेपैकी कारवाई झालेली जागा ही बॅकवर्ड क्लास सोसायटीला दिलेली नसल्याचे प्रांताधिकारी सुधीर पाटील यांनी स्पष्ट केले. या संदर्भात महसूल विभागाच्या सचिवांकडे सुनावणी सुरू असून अधिकृत निर्णयाची प्रतीक्षा आहे.
त्या मुल्याचं तोळा नाही, त्या मुल्याचं. काय ते रेकॉर्डिंगच काढतो, रेकॉर्डिंगच काढायला कधी भेटणार नाही, काढून घे. त्या मुल्याचं तोळा नाही, त्या मुल्याचं. काय ते रेकॉर्डिंगच काढतो, रेकॉर्डिंगच काढायला कधी भेटणार नाही, काढून घे.
इंग्लिश बोला आत्मविश्वासाने, प्रॉमिनंटच्या मार्गदर्शनाने. उत्कृष्ट इंग्लिश प्रशिक्षणासाठी आजच संपर्क करा 8600000069.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.